दिवाळीचा फराळ देण्यासाठी जात असताना कारच्या अपघातात पासष्ट वर्षीय वृद्ध महिला सुगंधा अप्पासो शेडबाळे यांचा मृत्यू झालेला आहे, तर तिघेजण जखमी झालेले आहेत. हा अपघात बुधवारी दुपारी साडेतीन वाजता कसबे डिग्रज रोडवरील लाखूड वकारीजवळ झालेला आहे. या प्रकरणी संतोष अप्पासो शेडबाळे वय वर्ष एकोणचाळीस राहणार काळभैरवनाथ गल्ली, नांदणी, तालुका शिरोळ, जिल्हा कोल्हापूर यांनी सांगली ग्रामीण पोलीस ठाण्यात फिर्यादी दिलेली आहे. याबाबतची अधिक माहिती अशी की शिरोळ तालुक्यातील नांदणी येथील फिर्यादी हे आपल्या कुटुंबासोबत राहतात. बुधवारी दुपारी फिर्यादी हे त्यांचा मुलगा सुजल, मुलगी अदिती आणि आई सुगंधा शेडबाळे असे एम एच नऊ सी एस त्र्याण्णव सत्तावीस याला हिरो सी डी डिलक्स मोटरसायकलवरून नांदणी येथून कसबे डिग्रज येथे भाची पूजा चौगुले हिला दिवाळीचा फराळ देण्यासाठी जात होते. लक्ष्मी फाटाचे थोडे अंतर पुढे कसबे डिग्रज रोडवरील ता लाकूड वखारीजवळ ते आले असता पाठीमागून येणारी एम एच दहा डी क्यू चौऱ्याहत्तर एकाहत्तर या ब्रिझा कंपनीची कारवरील चालकाचे नियंत्रण सुटल्याने कार भरधाव वेगाने चालवून फिर्यादी मोटरसायकलला पाठीमागून जोरदार धडक दिली. या अपघातामध्ये फिर्यादी आणि फिर्यादी यांचा मुलगा सुजल, मुलगी अदिती ह्या जखमी झाल्या, तर फिर्यादीची आई सुगंधा शेडबाळे यांचा मृत्यू झाला. या प्रकरणी फिर्यादीने धडक देणाऱ्या कार चालकाच्या विरोधात सांगली ग्रामीण पोलीस ठाण्यात फिर्याद दिलेली आहे. त्यानुसार पोलिसांनी गुन्हा दाखल केलेला असून पोलीस पुढील तपास करीत आहेत.